नमस्कार नमस्कार नमस्कार. हे बघा, आता माझ भेटा पेण रायगड म्हणजे राजे शिवराय हॉटेलचे मालक नंदेशजी पाटील साहेब आले आहेत.
नमस्ते नमस्ते.
<laughs> त्यांची मिसेस आली आहे, मुलगी आली आहे. दाखवते नंतर चेहरे दाखवते, कारण गाडी दिसणार नाहीत. पोरगो पण आहे. आणि आता आम्ही जातोय फिशिंगला. म्हणजे काल ते आलेले आहेत, काल आले, आम्ही सकाळी बोटीन फिरला, मजा आली ना बोटीन?
होय, होय, खूप मजा वाटली.
म्हणजे बोटीन फिरलो आम्ही. फिशिंगला गेला होता हो, पण काय नाही हो, कसपाट नाही भेटला. <laughs> आणि म्हणून आता आम्ही मोठी तयारी करतोय, म्हणजे समुद्रावर जातोय, रत्नागिरीच्या समुद्रावर फिशिंग करायचं. आणि नेमका काय झाला माहिती आहे, माझ भेटू परत ना पेण रायगडचे पत्रकार सुद्धा येतच आहेत, ही गंमत आहे. आणि त्याच्यामुळे मस्त सुद्धा जमलाय आमचा. म्हणजे हे सुद्धा माझ भेटले पेण रायगडचे, ते सुद्धा पेण रायगडचे. त्याच्यामुळे पत्रकार आले, त्यांनी पण सांगितलं चला आमच्याबरोबर. आता एकदम आता आम्ही सगळे एकदम फिशिंगला जाणार आहेत. आणि ती फिशिंगची जी मजा आहे ना, ती तुम्ही मुद्दाम बघा, त्यांची काय धमाल करणार आम्ही नक्कीच. आता मी आहे आमच्या ह्या सोमेश्वर रोडवर, कारण ह्यो रोड येता रत्नागिरीवर ना, आणि ह्यो आज जाताना ह्यो सोमेश्वर आमच्या तोंडे गावात हा. आणि ह्यो जाता इकडे हातीसला. म्हणजे अशा या रोडची रचना आहे. तीन टिटो आहेत, टिटो म्हणजे तीन रस्ते एकत्र आहेत. आणि आता हे लोक इकडनं येतील. हे बघा, नंदीजी पाटील साहेब हे आलेले आहेत. एकदम मस्त जॉली माणूस. म्हणजे माझ किती दिवस ते फोन करत आहेत आणि फोनवरनं आमची बातचीत चालतात सगळी. आणि आज ते शब्द आम्हाला भेटूक आलेत अक्षरशः. तर आता बघूया पुढे काय धमाल होता ती. तर फायनली हे बघा, हे सगळे लोक आपले आलेले आहेत, आज भेटास आलेले आहेत, गाडी घेऊनच आले आहेत ते ठिकाणा. तर आता आपण सगळ्यांची ओळख करून द्याव्या. हे बघा, सगळे आलेले आहेत भेटायत.
अरे बाबा, राजेश कांबळे, वा, वा, वा. आमचे मेन माणूस भेटले, Sandip Pawaskar आमचे भेटले.
ह्या आम्हा काहीतरी आमचा बंधन होता आणि आता धमाल 100% होणार आहे.
होऊन जाऊ दे.
कोण म्हणतं बेवड्यात मान नाही. चला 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 चला. शेवटी आता आम्ही आलेले आहेत समुद्रावर. आता बघूया, अयो आमचो मासे पकडणार आहे ना तो खंय नाही तो बघूया. तोपर्यंत तुम्हाला ओळख करून देतोय. जे पत्रकार बंधू आलेले आहेत ना, त्यांची ओळख करून देतोय सगळ्यांची. तर आता ओळख करून द्यावी आपण सगळ्यांची.
नमस्कार, किरण बांधणकर, दैनिक वादळवारा.
हा, वा.
नमस्कार, मी रायगड निवेदक, एक उत्कृष्ट निवेदक आणि तसेच रंग मराठी न्यूज चॅनेल निर्माता.
वा वा.
नमस्कार, मी गणेश पाटील, दैनिक रायगड उत्तर.
नमस्कार, आम्ही पेणवरून आलेलो आहोत, रायगड, राजेश कांबळे, दैनिक सकाळ.
नमस्कार, आम्ही पेण रायगडमधून आलेलो आहोत. मी दैनिक पुढारीसाठी काम करतो.
नमस्कार, मी दैनिक नवभारत नवराष्ट्रमधून आलेलो आहोत. पेणवरनं आलो आहोत.
हो काका, तुम्ही पण सांगा, तुम्ही लाजू नका अजिबात.
काय नाही, नमस्ते, मी हॉटेल राजे शिवरायचा मालक. स्वतः मी इथे यांच्यासाठी आलोय खास आणि यांची भेट घेतली आणि आज खूपच बरं वाटलंय तुमची भेट घेऊन. Sandip Pawaskar, आज खूपच इथे नावाजलेले आहेत आणि आमच्यासाठी वेळात वेळ काढून इथे आलेले आहेत. धन्यवाद.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद. तुमचे सगळ्यांचं आमच्या रत्नागिरीत स्वागत करते मी तुमचा.
आम्ही पेणवाले तुमच्यावर जास्त प्रेम करतो आणि असंच प्रेम करत राहू.
आम्हाला सुद्धा बरं वाटलं आज आमचे मित्र शिवराय हॉटेलचे नंदेश पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आम्हाला खूप आनंद वाटला.
होय ना, पण तुमचा मी रत्नागिरीत स्वागत करतोय, कारण खरोखरच ह्याका प्रेम म्हणतात. कारण माझ्यासाठी जर तुम्ही एवढं लांबना येत असाल ना तर काय विचारू नका, म्हणजे माझ खऱ्या अर्थानं जगल्यासारखं वाटतंय आता.
आणि आज मजा करायची आपल्याला.
नाही नाही, धमाल धमाल मजा असणारच. बघितलं या सगळ्यांबरोबर आज माझ ह्यो सुद्धा माणूस महत्वाचा आहे हा. कारण गाडी थांबवल्या रस्त्यात आणि माझ्याबरोबर तो फोटो घेतोय, व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करताय आणि ही खरी माझी संपत्ती आहे, समजला ना. आता नाव सांगा तुमचं काय ते?
सलीम शेख.
हा हा, कशासाठी काम करता तुम्ही?
ट्रॅव्हल्सचा बिझनेस आहे माझा.
होय ना, वा वा वा. तर हे सुद्धा आपले मित्र भेटास आलेले आहेत पत्रकारांबरोबर. तर सगळ्यांचं सुद्धा मी रत्नागिरीत माझ्या स्वागत करतोय. <laughs> तर चला आता फिशिंग बघूया कशी करता होती. चहा वगैरे सगळे प्यायलेले आहेत आणि आता आम्ही जातो आहे मासे खरेदी करू. म्हणजे जसे काय आम्ही आता फिश मार्केटला आला आहे. काय झाला माहिती आहे, आम्ही आता आला आहे या आलाव्यातल्या जेटीवर. आणि जेटीवर नाही त्या काही पोरांनी नाही चार पाच मासे पकडलेले आहेत आणि ते आता बघता काय पकडले ते आणि ते विकत घेतो, म्हणजे खाऊक जरा बरं वाटत. सगळे आमचे हे बघा, म्हणजे पेनवाले आले रत्नागिरीत मासे खरेदी करू असं झालाय आता. <laughs> तर आज मासे बघूया रत्नागिरीच्या. हे बघा आता एक कालन मासो बघा, हो बघा, एका म्हणतात मुत्रा हा, म्हणजे तो काटू लागलो ना तर अक्षरशः मुता होता आता, म्हणून त्याला मुत्रा म्हणतात, माहितीये? असं गंमत आहे. हे बघा पोरा हसतात आहे बघा.
सेम ना.
हो, काय पावसकर काय म्हणताय याला?
म्हणतात मुत्रा मुत्रा, कारण याचा काटो लागलो ना अंगात की माणसं खायच्या पण मुता होता, किती पण मोठं माणूस असलो तरी. तर दादा अयो, दादा दादा घेऊ नका काय, संध्याकाळी घेऊ लागता, घेऊ नका काय.
माझा घेऊ नका.
हे बघा या दादा सगळे पकडलेले आहेत मासे आणि आता आम्ही विकत घेणार आहेत. हे बघा हे सगळे आलेले आहेत ना, यांनी शेवटी मासे विकत घेतले नाही बघा कसे ते. हे बघा संतोष भाई आहेत आमचे आणि हे बघा हो कसे कसे घेतला हो विकत?
ना आता घेऊ सांगितलंय ना.
हा सगळ्यांनी एक एक घ्या हातात बघू.
डोक्याला जरा, डोक्याला
डोक्याला मध्येच पकड.
हे बघा सगळ्यांनी मासे. हे बघा सगळे पेण रायगड वरनं सगळे पत्रकार बंधू आले आहेत, हॉटेलचे मालक आले आहेत. आणि ह्यो व्हिडिओ बघायचा असत ना तर माझ्या चॅनलला जावा, तुम्ही अस्सल कोकणकर Sandip Pawaskar कोण म्हणता तेवढ्यात मानणार. शेवटी आम्ही आता मासे खरेदी केलेले आहेत, बरोबर ना? हा. तर आता आम्ही जातो पुन्हा फिशिंग करू जातो आहे, कारण आम्हाला अजून पकडायची हौस आहे की शेवटी हौस लढू म्हणतात तर तसला आमचा गत आहे. <laughs> तर ते आम्ही जात आहे आता पकडाय. तर हे बघा मासे खरेदी करून झालेले आहेत. तर आता आम्ही निघतो, चला बाय बाय
बाय बाय.
भेटूया.
उन्हात पण आता हे ठेवणार मग आता मेले की खराब होतात काय?
नाही नाही नाही, 5 तास.
आम्ही मासे पकडेपर्यंत हे बघा यांनी नाश्ता करून घेतला नाही, म्हणजे पोट पूजा करून घेतला ना सगळ्यांनी.
काय?
इकडे आपल्या गाड्या लागल्या आता. एक प्रेसची गाडी आहे आणि एक नंदेश पाटील साहेबांची गाडी आहे. तर आता लगेचच फिशिंग करू आम्ही. तर हे बघा, सगळे आहेत. हिमानी काकी बिकी सगळे आहेत. बघा, सगळी धमाल मस्ती चालू आहे यांची सगळी. म्हणजे एक फोटो काढताय, एक ऍक्शन मध्ये बसले आहे. म्हणजे अशी धमाल मस्ती चालू आहे सगळ्यांची. आणि हीच खरी गंमत आहे, हीच खरी जेवणाची रंगत आहे. आणि हे बघा, हे आपले फिटिंग करतात आहेत. <laughs> तर मस्त चालू आहेत. हे बघा, हे पाटील साहेब चालले आता.